नमस्कार, math फास्ट सोल्युशन या आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, प्रश्न पहिला, हा प्रश्न R R B N T P C graduate लेवलला दोन हजार पंचवीसला पाच सहा दोन हजार पंचवीसला आलेला आहे. शिफ्ट प्रथम. बघा, सलीलचा पगार प्रथम पंधरा पर्सेंटने कमी करण्यात आला, नंतर दहा पर्सेंटने वाढवण्यात आला, तर त्याचा शेवटचा पगार त्याच्या सुरुवातीच्या पगारापेक्षा किती टक्क्याने कमी आहे म्हणते. तर बघा, समजा त्याचा सुरुवातीचा पगार हा शंभर होता, पंधरा पर्सेंटनं कमी, शंभरचे पंधरा म्हणजे पंधराच होतात, पंधराने कमी म्हणजे पं तर पंच्याऐंशी, पंधराने जर कमी झाला तर पंच्याऐंशी. आता पंच्याऐंशीवर दहा पर्सेंट वाढला म्हणते तो. आता पंच्याऐंशीचे दहा पर्सेंट होतात आठ पॉईंट पाच, आठ पॉईंट पाच जर याच्यात मिळवले तर ते होतात त्र्याण्णव पॉईंट पाच. बघा, सुरुवातीचा पगार होता शंभर, नंतर झाला त्र्याण्णव पॉईंट पाच, तर याच्यातून हे वजा केले तर पाच राहिले, आजचा एक पडला चार झाले सहा, तर ते येतात सहा पॉईंट पाच. म्हणून आपलं उत्तर हे बरोबर आहे. अशाच प्रकारे आपलं चॅनल पाहत राहा. Thank you.